मी हैदराबादमध्येच आहे. या एरियामध्ये रावली आपण पहिल्यांदा दिली म्हणून इथं प्रोग्राम घेतो. याच्या व्यतिरिक्त आपण नंदुरबार, धुळे या एरियात ऑलरेडी चालतो. आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आपण पंचवीस प्रोडक्ट लायसन्समध्ये, कारण महाराष्ट्राची सिस्टम जरा वेगळी आहे अदर स्टेटपेक्षा. आपण आता दाना क्रॉप सायन्सेसची हिस्ट्री सांगायचं मध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून केमिकल्स विकतो आपण. पहिल्यांदा केमिकल्स म्हणजे बायर, बी एस एफ, सिंजेंटा हे जे केमिकल्स मिळतात ते मॉलिक्युल आपण विकतो आणि एक्सपोर्ट पण करतो. दुसरी गोष्ट काय, दोन हजार चौदा पंधरा पासून या सीड बिझनेसमध्ये आलो आणि एकोणीस वीस पासून आता जिग्ना गोल्ड कोणी ऐकलं असेल ना, वॉटरमेलन, त्याच्यामध्ये आपलं जास्त होल्ड आहे. त्याच्यानंतर मिरचीमध्ये चार पाच व्हरायटी, कॅप्सिकम मध्ये तीन व्हरायटी, आता ही बेळगाव पोपटीमध्ये पण आपण विकतो, ओमा नावाने विकतो. तर आपले प्रोडक्टचं बाउचर असेल कुठं गेली ना क्रॉप सायन्सेस, पहिले एक एक अक्षरचं डी सी सीड झालेलं आहे. आता याच्यात जर तुम्ही प्रोडक्ट्स बघितले तर हे पूर्ण ऑल इंडियामध्ये विकणारे प्रोडक्ट्स आहेत. भेंडी म्हणा किंवा टोमॅटो, काकडी, कारलं, आपल्याकडे ज्या एरियात आता जे प्रोडक्ट आपल्या चालतात पंचवीस एक प्रोडक्ट त्याचेच लायसन घेतले, कारण बाकीच्या आसाममध्ये चालणार भोपळा इकडं कोण खाणार नाही. कारण तुम्हाला दाखवलं तर ते म्हणते आता हे जे वांग आहे तुम्ही म्हणताल हे काय, हे काही वांग्याचा प्रकार आहे, पूर्ण पांढरं आहे, अंड्यासारखंच दिसतंय. तर हे आपल्याकडे खात नाही, झारखंडला चालतं. म्हणून आपल्याकडे कुठलं थोडं पर्पल कलर किंवा ग्रीन आणि हे आपल्याकडे चालतं दोन विराट नावाने. पुन्हा हे ग्रीन कलर सुद्धा वेस्ट बेंगालला चालणार, आपल्याकडे कोण खात नाही, हिरवं लांब. पुन्हा हे आंध्रा तेलंगणामध्ये हे खात. असे का टोमॅटो मध्ये पण तसंच आहे, त्या कोबी कॉलीफ्लॉवरला सारख्या व्हरायटी असतात आहे. त्यानंतर म्हणजे Ajay जवळ आपण हे भोपळाच आहे, गोल कलर आहे, गोल आपल्या भोपळा शक्यतो कोण खात नाही. आणि ह्याच्यावर वरनं डॉट जातो, याला रोग आलाय का काय म्हणते. पण असं आहे आपण जवळजवळ शंभर सव्वाशे प्रोडक्ट हे पूर्ण भारतामध्ये विकतो. त्याच्यातले काही महाराष्ट्रात जे चालतात ते आपण बघू शकतात. आता हे बॉर्डर म्हणले तर ही मिरची कर्नाटक आणि महाराष्ट्रात चालणारी आहे. बाकीचे सेगमेंट आधी ऑलरेडी लावलेत, पंचावन्न एकतीस असू द्या किंवा अनुष्का असू द्या, वेगवेगळ्या कंपनीची नावं आता आहेत. पण आपल्याला काय आपला सेगमेंट ह्या साईडला ऑलरेडी आपण सत्तर ऐंशी किलो कर्नाटक आणि नॉर्थ महाराष्ट्रामध्ये देतो. फक्त हे दोन्हीला चालणारी मिरची ऍक्च्युली, म्हणजे ग्रीनला जर रेट नसेल कधी कधी तर लालला पण चालतं. पूर्ण तिखटपणा आणि कलर जर रिटेन्शन जे आहे ना, जे पर्पज आहे त्याला चालतं. त्यानंतर बाकीचं म्हणलं तर अजून केमिकल्स आणि न्यूट्रिएंट्स आपली कंपनी देते.
ती चांगली तिखट आहे, तिखट आहे, तिखट.
तो तिखट खाऊन बघा, पहिल्या तोड्याला तुम्हाला तिखट लागणार नाही,
लय तिकडे.
पहिल्या तोड्याला तिखट नाही नव्हती, पण दुसऱ्या तोड्याला आता एवढं जरी तोडलं का नाही ते तिखट.
पण हळूहळू हळू आणि पावसाळ्यात
नाही नाही, पहिल्या तोड्याला बी तिखट आहे. मी बी लावलं ह्याच.
हा,
हा फक्त तुम्ही दोन फरक बघा, कारण पाण्याचा कंटेंट जर वाढला तर थोडं तिखटपणाला फरक पडतो.
पहिल्या तोड्याला बी तिखट आहे. म्हणजे ये
फरक पडतो.
आणि हीच मिरची तुम्ही उन्हाळ्यात लावून बघा आणि तिखटपणा खावा का, पण ह्याची जी साल जी राहते ना पाणी पकडणार, कारण तिखटपणा हा मुळात कुठला सीड आणि सीड ज्याला चिकटलंय सगळ्यात तिखट भाग तेच राहतो, त्याला प्लासेंटा म्हणते ते.
तुझं लावलं आहे. हम्म. भाऊ घरापुरतं लावले ते, पण रावलीच आहे. हो, पण आहे ना. आणि बारीक.
तिखट सगळ्यात जास्त तिखटपणा त्याच्यात, सालीमध्ये तिखटपणा कम्पेअर्ड कमी राहतो, सीड पण तिखट राहत. मग आता हे फक्त ग्रीन चिली म्हणून आता मार्केटमध्ये रेट वगैरे असतं, लालला पण चालते. अजून बाकीच्या काही व्हरायटी आहेत त्या, त्या फक्त एक्सक्लुझिव्ह. आता तुम्हाला एकदम फिकट कलरची जर असली तर ती त्याची लाल पावडर होतच नाही त्या, आणि अशी खाल्ली तर तिखटपणा नसतो.
तर अं, हे हा प्लॉट आता लावलाय तर जुलैमध्ये लावलेला आहे, अं, जूनमध्ये, बावीस जूनला.
बावीस.
म्हणजे जवळजवळ आपल्याला आज साठ दिवसाच्या क्रॉस केलं. आतापर्यंत तीन तोडे झाले. आता यांचा मेंटेनन्स ऑलरेडी शेतकऱ्यांचे काही ग्रुप आहेत वाटतं, त्यामध्ये तर तुम्हाला मिळतच असेल फोटोग्राफ. फक्त आता स- पाऊस यायच्या आधी यांचं एक चार पाच शेतकरी लीड फार्मर्स जरा स्वागत करूया. तर पहिल्यांदा आपले
शेतकरी ते लिस्ट तुमच्याकडे आहे सर?
घ्या.
कागद का ते दे.
हा लिस्ट आहे ती, हे घेऊन शाल आणि श्री.